रितेश असा विचार करतो आहे ते पाहून दादा परत त्याला आवाज देतो, काय रे, मी तुला काहीतरी विचारलं आणि तू इतकं कसला विचार करतो आहेस? रितेश, अरे दादा, मी कुठे विचार करतो आहे? दादा, मग सांग मला, तू इतक्या रात्री हॉलमध्ये का आलास? आता पुढे. रितेश, दादा तू आधी मला सांग, तू इतक्या रात्री हॉलमध्ये टीव्ही का पाहतो आहेस? दादा त्याचा प्रश्न ऐकून शॉक. आता दादाला मोठा प्रश्न पडला, याला मी काय सांगू, याला कसं सांगू की माझा आणि माझ्या बायकोचं इंटिमेट होण्यावरून भांडण झालं आणि मी रागात इथे येऊन बसलो. पण असं सांगितलं तर काही प्रॉब्लेम नाही, कारण आता याचं पण लग्न झालं आहे. चल मी सर्व सांगतो जा आणि हा इथे का आला हे पण जाणून घेतो. दादा, अरे माझं आणि तुझ्या वहिनीचं थोडं इंटिमेट होण्यावरून भांडण झालं. साला आपला मूड असतो तेव्हा यांचा कधीच मूड नसतो, कायम का नाहीच गाडं चालवतात, म्हणून मला राग आला आणि इथे येऊन बसलो. रितेशचे डोळे दादाचं बोलणं ऐकून मोठे होतात. रितेश मनातच म्हणतो, अरे बापरे, दादाने तर खरंच सर्व सांगून टाकलं, आता आपण काय करायचं? चला या आधी दादाबरोबर सर्व शेअरच केलंय तर हे पण शेअर करूया. रितेशला विचार करताना पाहून दादा म्हणतो, तुझा पण माझ्यासारखाच प्रॉब्लेम झाला आहे का? रितेश, नाही रे दादा, तसं काही नाही, माझा प्रॉब्लेम वेगळा आहे. दादा, असं होय, मला वाटलं माझ्यासारखा प्रॉब्लेम आहे की काय. मग बघ, तुला सांगायचं तर सांग, नाही तर असू दे. रितेश, तसं काही नाही दादा, माझा प्रॉब्लेम तुला नाही सांगणार मग कुणाला सांगणार? इतक्यात दादाची बायको म्हणजे वहिनी हॉलमध्ये येते आणि दादाला बोलून घेऊन जाते. दादा त्याच्या रूममध्ये जाताना रितेशला म्हणतो, गुड नाईट रितेश आणि all the best bro. Ritesh दादाला छानशी स्माइल देतो आणि गुड नाईट विश करतो. रितेश पण आता बेडरूम मध्ये जातो तर प्रिया झोपण्याची तयारी करत असते. रितेश प्रियाला गुड नाईट म्हणतो आणि बेडवर आडवा होतो. प्रिया पण रितेशला गुड नाईट म्हणून झोपी जाते. सकाळी प्रिया उठते, फ्रेश होते आणि किचनमध्ये जाऊन सर्वांसाठी नाश्ता बनवते आणि स्वतः चहा घेत डायनिंग टेबलवर बसते. आज सुट्टी असते म्हणून घरातील सर्व निवांत झोपलेले असतात. आज सुट्टी असते म्हणून घरातले सर्व निवांत झोपलेले असतात. प्रिया पण रिलॅक्स पेपर वाचत चहा पित असते. तिला बघून रितेश पण डायनिंग टेबलवर येऊन बसतो. तो येऊन बसतच ती त्याला नाश्ता वाढते. तो नाश्ता करता करता तिला विचारतो, तुला माझा मित्र सुशांत आणि त्याची वाईफ सौम्या आठवते का ग? प्रिया, हो आठवते ना, आपण त्यांना तुमच्या बॉसच्या वाईफच्या बर्थडे पार्टीत भेटलो होतो. रितेश, हो हो बरोबर तेच, ते दोघं आज आउटिंगला जात आहेत. तर सुशांत मला विचारत होता वहिनींना घेऊन येतो का फिरायला म्हणून, चलतेस का फिरायला? जर तुला आज स्टडी करायचं नसेल तर चल.
प्रिया थोडा विचार करून म्हणते, चालेल जाऊया ना, पण आईंची परमिशन तुम्ही घ्या हा. रितेश खुश होऊन, हो चालेल ना, मी विचारतो आईला, तू तयार हो, आपल्याला लगेच निघावं लागेल. प्रिया लगेच रूममध्ये जाऊन बाहेर फिरायला जाण्यासाठी रेडी होते. ती छानसा पंजाबी ड्रेस घालते. रितेश पण आईची परमिशन घेऊन रूममध्ये येतो आणि तोही रेडी होतो. रितेश तिला सांगतो, सुशांत म्हणत होता एक ड्रेस सोबत असू द्या, पावसात ओले झालो तर बरं पडेल. ती लगेच एका छोट्या बॅगमध्ये तिचा एक ड्रेस आणि त्याला विचारून त्याचा एक ड्रेस ठेवते. दोन मोठे नॅपकिन पण घेते. ते दोघं घराबाहेर पडतात आणि चालत चालत बस स्टॉपवर येतात. रितेश लगेच सुशांतला फोन लावतो व सांगतो की आम्ही बस स्टॉपवर उभे आहोत. थोड्याच वेळात सुशांत गाडी घेऊन त्या दोघांसमोर उभा असतो. सौम्या लगेच गाडीमधून उतरते आणि प्रिया आणि ती मागच्या सीटवर बसते. रितेश सुशांतच्या शेजारच्या सीटवर बसतो. अशा प्रकारे त्यांचा प्रवास सुरू होतो. पावसाळा सुरू झालेला असतो म्हणून रिमझिम पाऊस सुरू असतो. पावसामुळे निसर्ग अगदी हिरवागार झालेला असतो, म्हणून ते थोडं मुंबईच्या बाहेर निसर्गाच्या सानिध्यात जाणार असतात. गाडी सुसाट वेगाने चालत असते. रितेश आणि सुशांत व प्रिया आणि सौम्या असे दोन ग्रुप पडतात. दोघं ग्रुप मेंबर एकमेकांशी खूप गप्पा मारतात. शेवटी गप्पा मारून बोर झाल्यावर सौम्या सुशांतला गाणे लावायला लावते. सुशांत हे छान असे रोमॅन्टिक गाणे लावतो. गाडीमधले सर्वजण गाणं मस्त एन्जॉय करत असतात. पण रितेशला असं वाटत होतं हे गाणं त्याच्या मनातलं सर्व सांगते. त्या दोघांना एकमेकांविषयी फिलिंग तयार झाल्या होत्या, पण दोघ जण आपापलं स्वप्न पूर्ण करण्यामध्ये अडकले होते. म्हणून प्रेम आहे हे दोघं स्वतःशी सुद्धा कबूल करत नव्हते. गाणं संपलं आणि रितेश आणि प्रिया भानावर आले. दोघं जण गाणं ऐकताना इतके गुंग झाले होते की त्यांना आपण कुठे आहोत, कुठे चाललो याचं काही भानच राहिले नव्हते. पहिलं गाणं संपतं आणि दुसरं सुरू होतं आणि ते ठरलेल्या स्पॉटवर पोहोचतात. जास्त काही गर्दी नसते त्या स्पॉटला. चौघं गाडीतून खाली उतरता आणि मस्तपैकी पावसात चहा घेतात. चहा घेतल्यानंतर गाडी तिथेच पार्क करून ते सर्व त्या धबधब्याकडे चालत जाऊ लागतात. ते सर्व त्या धबधब्याजवळ पोहोचतात. तिथलं निसर्गरम्य परिसर पाहून चौघं खूप इम्प्रेस होतात. ते आता जोडीजोडीने धबधब्याजवळच्या दगडांवर बसतात आणि तिथे बसून निसर्गाचा आनंद घेतात. सुशांत आणि सौम्या एकमेकांशी मस्ती करत धबधब्याखाली पाण्यात खेळायला जातात. ते दोघं रितेश आणि प्रियाला खूप बोलवतात, पण ते दोघंही अजिबात जात नाही. उलट तिथेच पाण्यात पाय टाकून बसतात. दोघंही तिथल्या शांत वातावरणाचा व धबधब्यातील खळखळ वाहणाऱ्या पाण्याचा आनंद घेतात. थोड्या वेळाने रितेश प्रियाला म्हणतो, चल आपण बाजूच्या परिसरात एखादा चक्कर मारून येऊ. प्रिया ही मानेने हो म्हणते आणि तिथून उठून सौम्याला आवाज देते व तिला हाताने खुणून सांगते की आम्ही इथेच थोडासा चक्कर मारून येतो. सौम्या तिला थंब दाखवून ओके म्हणते.
दोघं नदीच्या काठाकाठाने चालत चालत दाट झाडीमध्ये जातात. पावसामुळे सगळीकडे हिरवळ झालेली असते. वातावरण अगदी प्रसन्न असतं. आजूबाजूची हिरवळ पाहत पाहत ते खूप लांब चालले जातात. ते दोघं त्या धबधब्यापासून खूप दूर आलेले असतात, म्हणून तिथे माणसांची वर्दळ नसते. ते तिथेच पाण्याजवळील एका मोठ्या दगडावर दोघं बसतात. आजूबाजूचं वातावरण इतकं शांत आणि प्रसन्न होतं की दोघंही ते बघण्यात मग्न होते. तिचं लक्ष अचानक पाण्यात डुबक्या घेणाऱ्या माशाकडे जाते. ती लगेच रितेशला आवाज देऊन पाण्याकडे बोट दाखवून बघायला सांगते. दोघंही भरपूर वेळ पाण्यात डुबक्या मारणाऱ्या माशांची करामत बघतात. थोड्या वेळाने रितेशच बोलायची सुरुवात करतो. छान आहे ना इथलं वातावरण? प्रिया, हो खूपच छान आहे. मी तर पहिल्यांदा अशा वातावरणात आली. रितेश, मी पण इथे पहिल्यांदाच आलो. सुशांतचीच आयडिया होती इथे येण्याची. प्रिया, हम्म. ते गप्पा मारत असताना अचानक पाऊस सुरू होतो. ते पाहून रितेश प्रियाला म्हणतो, चल पटकन, आपल्याला इथून पाऊस वाढण्याच्या आधी निघायला हवं. प्रिया, तुम्हाला पावसात भिजायला नाही आवडत का हो? रितेश दगडवरून उठून निघण्याच्या तयारीत असतो. तिचा प्रश्न ऐकून त्याला हसू येतं आणि तो मागे वळून बघतो आणि म्हणतो, पावसात भिजताना मज्जा वाटते, पण भिजल्यानंतर आजारी पडल्यावर मग आपण पावसात का भिजलो म्हणून चिडचिड होते. त्याचं बोलणं ऐकून ती पण पटकन उठून त्याच्या मागे मागे चालू लागते. पण पावसाचा जोर वाढतो म्हणून रितेश प्रियाला घेऊन एका झाडाखाली थांबतो. पण त्या झाडाखाली येईपर्यंत ते दोघंही भरपूर भिजून जातात. प्रिया, अहो ऐका ना, इतकं ओले झालोच आहोत तर मस्त पावसात भिजूया ना, पावसाचा आनंद घेऊयात. रितेश, मला नाही पावसाचा आनंद घ्यायचा, तुला घ्यायचा असेल तर तू घे. प्रिया थोडी कन्फ्युज होते, पण मग ती थोडा विचार करून पावसात भिजायला निघून जाते. प्रिया मस्त दोघं हात लांब करून हळूहळू गोल गोल फिरत पावसाचे थेंब अंगावर घेत असते. ती आता पूर्णपणे ओली झालेली असते. तिचे कपडे तिच्या अंगाला चिपकतात, त्यामुळे तिच्या बॉडीचा शेप लांबून पण स्पष्ट दिसत असतो. तिची ओढणी ही पूर्ण ओली झालेली असते, म्हणून ओढणी तिच्या गळ्याला चिपकलेली असते. प्रिया पावसात भिजायला गेल्यावर रितेश मोबाईल काढून सुशांतला फोन लावतो व सांगतो की आम्ही इकडे पावसात अडकलो आहोत, पाऊस थांबल्यावर आम्ही तिकडे येतो. फोनवर बोलता बोलता रितेशचं प्रियाकडे लक्ष जातं. तो तिच्याकडे बघून तिच्या विचारांमध्ये हरवून जातो. सुशांतच्या फोनवरच्या आवाजाने तो भानावर येतो आणि फोनवर थोडं बोलून फोन ठेवतो. पण तो अजूनही तिच्याकडे एकटक पाहत असतो. प्रिया अजूनही पावसात गोल गोल फिरत असते. अचानक तिचा पाय स्लिप होतो आणि ती खाली पडणार या भीतीमुळे ती डोळे बंद करते, पण ती खाली न पडता मजबूत हातांमध्ये झेलली जाते. प्रिया स्लिप होऊन पडणार हे रितेशला समजताच तो पळत येऊन तिला वरच्यावर पकडतो आणि ती पडण्यापासून वाचते. रितेश तिला हातांमध्ये पकडून एकटक तिच्याकडे पाहत असतो. तिने घाबरून डोळे बंद केलेले असतात. ती घाबरल्यामुळे ती जोरजोरात श्वास घेत असते आणि त्यामुळे तिचा ऊर जोरात वर खाली होत असतो. ती खाली नाही पडली हे तिला समजतं. ती डोळे उघडते तर रितेशच्या हातांमध्ये असते.
तिची आणि रितेशची नजरानजर होते आणि तो भानावर येतो. तो लगेच तिला सरळ उभं करतो आणि ती पण ओशाळल्यामुळे खाली मान घालून उभी राहते. तिला तो विचारणार की काही लागलं तर नाही, इतक्यात आकाशात वीज चमकते आणि प्रिया क्षणाचाही विलंब न करता रितेशला घट्ट मिठी मारते. तिच्या घट्ट मिठी मारल्यामुळे तोही सर्व विसरतो आणि तोही तिला मिठीत घेतो. पावसाचा जोर आता कमी होतो आणि रिमझिम पाऊस पडू लागतो. त्या रिमझिम पावसात दोघं पूर्ण ओलेचिंब झालेले असतात. एकमेकांच्या मिठीत पूर्ण जगाला विसरून जातात. प्रिया हळूच तिची मिठी सैल करून मान वर करून त्याच्याकडे बघू लागते. तिच्या चुळबुळ करण्यामुळे त्याचं लक्ष तिच्याकडे जातं व दोघांची नजरानजर होते. पण यावेळेस दोघांच्या नजरेत रिमझिम पावसाच्या रोमॅन्टिक मूडची नशा उतरलेली असते आणि त्यातच रितेश प्रियाच्या कमरेवरील त्याचा हात काढून तिच्या गालावर ठेवतो. हळूच पावसाने भिजलेले तिच्या ओल्याचिंब ओठांवरून अंगठा फिरवतो. तिच्या ओठांवरून अंगठा फिरताच प्रियाच्या अंगावर सरकन काटा उभा राहतो आणि ती त्याचा पाठीवरील शर्ट दोघा हाताने घट्ट पकडते. ती भानावर येण्याआधीच रितेश खाली मान करून तिचे पावसाने भिजलेले ओले चिंब ओठ त्याच्या ओठांमध्ये घेतो आणि हळुवारपणे तिला किस करू लागतो. प्रियाला ते काही उमजतच नसते. ती फक्त त्याला घट्ट मिठी मारून उभी असते. तिला काही कळतच नसते नक्की काय होत आहे आणि जे होत आहे ते योग्य आहे की अयोग्य. पण अयोग्य असेल तर ती त्यांना थांबवत का नाही आहे आणि योग्य असेल तर खरंच योग्य आहे का? कारण त्यांनी तर तिला बायको म्हणून स्वीकारू शकत नाही असं सांगितलं होतं. मग आता काय करत आहेत ते? प्रिया इतका वेळ विचार करेपर्यंत रितेश हळुवारपणे तिच्या ओठांवर प्रेमाचा वर्षाव करत असतो. अचानक जोराची वीज कडाडते आणि रितेश भानावर येतो आणि तो झटकेसरशी तिच्यापासून लांब होतो. ती खाली मान घालून उभी राहते. त्याला त्याची चूक समजते. त्याला कळून चुकते आपण काय करून बसलो. पाऊस अजूनही रिमझिम चालूच असतो. तो पटकन तिचा हात पकडतो आणि मोठी मोठी पावलं टाकत धबधब्याच्या दिशेने चालू लागतो. ती शांतपणे त्याच्या मागे चालत असते, पण तिच्या मनात प्रश्नांचं काहूर माजतं. ते दोघं धबधब्याजवळ पोहोचतात. प्रिया लगेच तिचा हात त्याच्या हातातून ओढून घेते. तोही तिचा हात सोडून देतो आणि एकदा तिच्याकडे नजर टाकतो. ती अजूनही खालीच बघत असते. सुशांत आणि सौम्या प्रिया आणि रितेशचीच वाट पाहत असतात. सुशांत लगेच रितेशला म्हणतो, तुम्ही दोघं पण पावसात खूप भिजले आहात, तर कपडे चेंज करून घ्या. त्या साईडला कपडे चेंज करण्यासाठी छोट्या रूम आहेत. आम्ही पण तिथेच कपडे चेंज केलेत. रितेश मानेने हो म्हणतो आणि गाडीमधून बॅग काढतो. बॅगमधून स्वतःचे कपडे बाहेर काढतो आणि बॅग तिच्या हातात देतो. रितेश लगेच कपडे चेंज करण्याच्या रूमकडे जाऊ लागतो. प्रिया पण त्याच्या मागे मागे जाते. दोघे कपडे चेंज करून सुशांत आणि सौम्याजवळ येतात. आता सर्वांनाच भूक लागलेली असते, म्हणून ते गाडीत बसून हायवेवर जातात आणि तिथल्याच एका हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबतात. सुशांत आणि सौम्याला जाणवते की हे दोघं फिरून आल्यापासून शांत आहेत. सौम्या सुशांतला खुणवते, रितेशला तू विचार आणि मी प्रियाला विचारते असं सांगते. सुशांत तिला थंब दाखवून ओके म्हणतो.
सौम्या प्रियाला वॉशरूममध्ये सोबत घेऊन जाते आणि तिथे ती प्रियाला विचारते, पण प्रिया काहीच सांगत नाही. भिजल्यामुळे डोकं दुखत आहे म्हणून शांत आहे असं सांगते. आणि इकडे सुशांत रितेशला विचारतो तर तो सर्व सांगतो. त्याचं सर्व ऐकून घेतल्यावर सुशांत म्हणतो, अरे मग काय चुकलं तुम्हा दोघांचं, नवरा बायकोच तर आहात आणि किस केलं तर काय बिघडलं? हा ती वेगळी गोष्ट आहे की तुमचा पहिलाच किस होता, पण आता ह्यात वाईट वाटायसारखं काय आहे बरं? रितेश, जाऊ दे ना, तुला नाही समजणार माझ्या भावना. अरे मला गर्लफ्रेंड होती आणि मला तिच्याशी लग्न करता नाही आलं. का करता नाही आलं लग्न? हे मी इतक्या इतक्या सहजासहजी कसं विसरू? आणि माझं काय ध्येय आहे, मी ते ध्येय पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र काम करतो आहे. सुशांत रितेशचं बोलणं मध्येच तोडत बोलतो, अरे मग वहिनींना किस केल्याने तुझ्या ध्येयाला काय झालं? रितेश, अरे पण मी असंच जर प्रियामध्ये गुंतत गेलो, संसारात अडकत गेलो तर माझं ध्येय लवकर पूर्ण नाही होणार. सुशांत रितेशचं बोलणं ऐकून नाही मध्ये मान हलवतो. सुशांत आपल्यावर चिडचिड करतो आहे ते पाहून रितेश, यात सर्व तुझी चुकी आहे, तू मला फिरायला बोलवायलाच नको होतं. रितेशचं बोलणं ऐकून सुशांत डोक्याला हात मारून घेतो. इतक्या तिथे प्रिया आणि सौम्या येतात आणि त्यांचा विषय तिथे स्टॉप होतो. सौम्या सुशांतला खुणवून विचारते, काही सांगितलं का म्हणून? सुशांत नाही मध्ये मान हलवतो आणि सौम्या पण प्रियाकडे खुणून नाही म्हणते मान हलवते. सर्वजण शांततेत जेवण करतात आणि घरी परत जाण्यासाठी गाडीमध्ये बसतात. परतीचा प्रवास खूप शांततेत होतो. सायंकाळी 7 वाजता घरी पोहोचतात. सुशांत रितेश आणि प्रियाला बस स्टॉपवर ड्रॉप करून पुढे जातो. ते दोघं बस स्टॉपवरून घराकडे निघतात. प्रिया खाली मान घालून रितेश मागे चालू लागते. घरी पोहोचतात, बघतात तर घराला कुलूप लावलेले असते. रितेशकडे चावी असते. तो कुलूप उघडून घरात येतो आणि त्याच्या आईला फोन लावतो. तर आई सांगते की ते एका ठिकाणी घर भरणीसाठी आले आहेत, सर्वजण सोबत आहेत आणि तिकडूनच ते जेवण करून येणार आहेत. रितेश फोन ठेवून रूम मध्ये जातो तर प्रिया फ्रेश होण्यासाठी वॉशरूम मध्ये गेलेली असते. ती बाहेर येताच रितेश तिला आईच्या फोन बद्दल सांगतो. प्रिया खाली मान घालून सर्व ऐकते आणि मानेनेच हो म्हणून स्वयंपाक करण्यासाठी किचन मध्ये जाते. स्वयंपाक झाल्यावर प्रिया रितेशला जेवणासाठी बोलवते. दोघं शांतपणे जेवण करतात. जेवण झाल्यावर प्रिया किचन आवरून रूम मध्ये जाते आणि रूम मध्ये गेल्यावर ती अभ्यासाला बसते. रितेश पण बेडरूम मध्येच असतो. प्रिया रूम मध्ये येऊन अभ्यासाला बसताच रितेश रूम मधून बाहेर येतो आणि हॉलमध्ये टीव्ही पाहत बसतो. अभ्यास करताना प्रियाला दुपारी घडलेलं सर्व आठवतं आणि त्यामुळे तिचं अभ्यासात लक्ष लागत नसतं. तिने डोळे बंद केले आणि दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःला समजावलं, जे झालं ते झालं, आता आपलं स्वप्न पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करूयात.
कारण सध्या आपल्या शिक्षणाचा सर्व खर्च हेच करत आहेत, म्हणून त्यांचे उपकार आहेत आपल्यावर. आणि उपकाराची जर परतफेड करायची असेल तर शिक्षण पूर्ण करून जॉब करायचा आणि यांचे पैसे परत करायचे. ओके, आता नव्या जोमाने सुरू करूया अभ्यास, असा विचार करून प्रिया अभ्यासाला बसते. तिचं आता अभ्यासात मन लागतं. रितेश थोडा वेळ टीव्ही बघतो, पण टीव्ही पाहून त्याला बोर होतं. मग शेवटी कंटाळून तो टीव्ही बंद करतो आणि रूममध्ये येतो. प्रियाला अभ्यास करताना पाहून रितेश बेडवर आडवा होतो. त्याच्याही डोक्यात दुपारी जे घडलं तेच विचार येत असतात. तो प्रियाकडे एकदा बघतो तर ती शांतपणे अभ्यास करत असते. त्याला तिचं असं वागणं पाहून नवल वाटतं. ही इतकी शांतपणे कसं काय वागू शकते? आपण पण आता हा विचार मनातून काढून टाकू. आपल्यालाही कामावर लक्ष केंद्रित करायला हवं. रितेश असा विचार करून शांतपणे डोळे बंद करून झोपण्याचा प्रयत्न करतो आणि झोपी जातो. प्रिया पण तिचा अभ्यास झाल्यावर झोपून घेते. सकाळी नेहमीप्रमाणे प्रिया लवकर उठून सर्व कामावरून कॉलेजसाठी रेडी होते. रितेशचा टिफिन भरून डायनिंग टेबलवर ठेवते. इतक्यात रितेश पण ऑफिसची तयारी करून डायनिंग टेबलवर बसतो. प्रिया रितेशला डायनिंग टेबलवर बसलेला बघून त्याला नाश्ता वाढते आणि स्वतःची कॉलेज बॅग घेऊन घराबाहेर पडते. रितेश पण नाश्ता करून टिफिन घेऊन ऑफिसला निघतो. असेच 15-20 दिवस जातात. ते दोघं एकमेकांशी खूप गरज पडली तरच बोलतात, नाहीतर आपापल्या कामात दोघंही खूप बिझी असतात. आज रितेश ऑफिसमधून लवकर घरी येतो. त्याला 10 दिवसांसाठी गोव्याला जायचे असते. तो रूममध्ये येताच फ्रेश होतो आणि बॅग भरायला घेतो. प्रिया अजून कॉलेजमध्येच असते. प्रिया 6 वाजता घरी येते. ती रूममध्ये येते तर रितेश आधीच रूममध्ये असतो. त्याची बॅग भरून झालेली असते. बॅग कॉटजवळ उभी असते. प्रियाला त्याची बॅग वरून कळतं की तो टूरवर जात आहे. प्रियाला रूममध्ये बघताच रितेश, मी 10 दिवसाकरता गोव्याला जात आहे. 9 वाजता फ्लाईट आहे. स्वयंपाक लवकर कर, म्हणजे लवकर जेवण करून मला निघता येईल. प्रिया त्याचं बोलणं ऐकून हो मध्ये मान हलवते. ती लगेच किचनमध्ये जाऊन स्वयंपाक बनवते. स्वयंपाक झाल्यावर रितेशला आवाज देते. रितेश डायनिंग टेबलवर बसतो आणि सर्वांना तिथूनच आवाज देऊन जेवायला बोलवतो. सर्वांची जेवणं होतात आणि रितेश लगेच बॅग घेऊन घराबाहेर पडतो. तो घराबाहेर पडताच प्रिया त्याला घराच्या मेन डोअरमध्ये उभं राहून हॅपी जर्नी विश करते. रितेश तिला thank you म्हणतो आणि कॅबमध्ये बसतो. प्रिया परत घरात येते. किचनावरून रूममध्ये जाते. रूममध्ये येताच तिला रितेश सोबत नसल्यामुळे थोडं चुकचुकल्यासारखे वाटते. ती लगेच सर्व विचार मनातून काढून टाकून अभ्यासाला बसते. रितेश पण एअरपोर्टवर पोहोचतो. थोड्या वेळ फ्लाईटची वाट बघून फ्लाईटची अनाउन्समेंट होताच तो फ्लाईटमध्ये जाऊन बसतो. तिथे बसल्या बसल्या तो कानामध्ये हेडफोन टाकून गाणे ऐकू लागतो.
ते गाणं पूर्ण त्याच्या मनाची स्थिती सांगत होतं, पण त्याला काय वाटतं काय माहिती. त्याने ते गाणं बंद करून दुसरं गाणं लावलं. हे गाणं दुसरं गाणं सुद्धा त्याच्या कंडिशनला सूट करत होतं. शेवटी त्याने गाणं मध्ये स्टॉप केलं आणि हेडफोन काढून ठेवून दिले आणि सीटवर मागं डोकं ठेवून डोळे बंद करून बसला. तोच त्याला त्या दिवसाचा किसिंग सीन आठवला. दोघंही त्याच परिस्थितीमध्ये वाहवत गेले आणि ती चूक करून बसले. दोघंही स्वतःला त्यामध्ये दोषी ठरवत होते. पण हेही खरं होतं की दोघांनाही एकमेकांसाठी प्रेमाच्या फिलिंग तयार झाल्या होत्या, पण स्वतःच्या स्वप्नांपुढे त्या फिलिंग अस्पष्ट दिसत होत्या. असंच एकमेकांना मिस करत प्रिया आणि रितेशचे 10 दिवस पास होतात. रितेश दुपारी फ्लाईटने मुंबईमध्ये पोहोचतो. तो घरी येतो, फ्रेश होऊन जेवण करून रूममध्ये जाऊन झोपतो. प्रिया कॉलेजलाच असते. कॉलेज सुटल्यावर ती घरी येते. घरात आल्यावर सासूबाईंना चहा देऊन आणि स्वतःही चहा पिऊन ती रूममध्ये येते. तर रूममध्ये येताच ती आश्चर्यचकित होते, कारण बेडवर रितेश झोपलेला असतो. त्याला पाहून ती खूप आनंदित होते आणि तिच्या भावना तिला कंट्रोल होत नाही व ती त्याच्याजवळ बेडवर बसते आणि त्याच्या कपाळावर किस करते. तिने किस केल्यामुळे त्याला थोडी जाग येते. त्याला जागू होताना पाहून प्रिया घाबरते. तिचे हृदय जोरजोराने पळू लागते. पुढे काय होते हे जाणण्यासाठी पुढचा भाग नक्की ऐका. कसा वाटला आजचा भाग? आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.